नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, श्री शिव पार्वतीचे ज्येष्ठ चिरंजीव श्री कार्तिकेय किंवा कार्तिक स्वामी यांच्या दर्शनाचा योग म्हणजे कार्तिक महिना, पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र या तीन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा म्हणजेच कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ज्या काळात कृतिका नक्षत्र असेल तेव्हा श्री कार्तिकेयाचे दर्शन घेण्याचा शुभकाळ मानला जातो. मित्रांनो, यावर्षी कार्तिक स्वामी दर्शनाची वेळ 15 नोव्हेंबर शुक्रवारी रात्री 9:55 ते पहाटे 2:59 कार्तिक स्वामी दर्शनाचा शुभ योग आहे. या काळात कार्तिकेयांचे दर्शन घेणे खूपच शुभ आणि लाभकारी मानले जाते. श्री कार्तिकेय हे बल, बुद्धी, साहस आणि यशस्वीतेचे प्रतीक मानले गेले आहे. तो शिवगणांचा सेनापती मानला जातो. त्यामुळे ज्ञानसंपन्नता, यशस्वीता आणि इतर सर्व शुभ गुणांचे अधिपत्य श्री कार्तिकेयाकडे आहे. याआधी वर्णन केलेल्या पर्वणी काळात श्री कार्तिकेयांचे दर्शन घेणे हे धनसंपत्तीकारक मानले जाते. कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्यानंतर आगामी वर्ष हे धनलाभाचे जातेच असा अनेकांचा वर्षानुवर्षाचा अनुभव आहे. आर्थिक अडचणीत कर्जात बुडालेल्या व्यक्तींनी या पर्वणी काळात अवश्य दर्शन घेऊन प्रार्थना केल्यास आगामी वर्ष हे आर्थिक लाभाचे जाते असा समज आहे. श्रद्धा असेल तर हा अनुभव नक्कीच येतो. मित्रांनो, विशेष म्हणजे इतर वेळी कार्तिकेयांचे दर्शन हे पौराणिक संदर्भानुसार सर्व स्त्रियांना वर्ज्य असले तरीही या पर्वणी काळात स्त्रिया देखील कार्तिकेयांचे दर्शन घेऊ शकतात. कार्तिकेय हा ब्रह्मचारी असल्याने दर्शनाच्या वेळी त्यांना पाण्याने भरलेला कमंडलू, 27 रुद्राक्षांची माळ, कमळाचे फूल किंवा कोणतीही पांढरी फुले आणि दर्भ अर्पण करण्याची प्रथा आहे. अनेक भक्त प्रतिकात्मक पातळीवर सोने देखील अर्पण करतात. दर्शनाच्या वेळी अत्यंत भक्तिभावाने दर्शन घेऊन याआधी सांगितलेल्या वस्तू अर्पण कराव्या आणि अपेक्षित प्रार्थना करावी. दर्शनाच्या वेळी कार्तिक स्वामींच्या 28 नावांचा उल्लेख असलेले प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ केल्यास अधिक उत्तम. विशेषतः विद्यार्थी दशेतील मंडळींना प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ करून कार्तिकेयाचे दर्शन घेणे अधिक लाभदायक मानले गेले आहे. विद्याप्राप्ती व शैक्षणिक यशासाठी हे पर्वणी दर्शन खूप शुभ असते. मित्रांनो, सकाळी उठून स्नान, दैनंदिन पूजा अर्चा आटपून आई वडील गुरूंना नमस्कार करून मनोभावे कार्तिकेयांचे दर्शन घ्यावे. याआधी सांगितलेल्या ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत त्या गोष्टी अर्पण कराव्यात. प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचे पाठ जमतील तसे करावेत. त्या दिवशी मद्यपान, मांसाहार अर्थातच कटाक्षाने वर्ज्य करावा. ब्रह्मचार्याचे कटाक्षाने पालन करावे.
मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.